काल जो काही निर्णय लागलेला आहे हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. शिवसेना ही खरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. न्यायव्यवस्थेचा खून झालेला आहे हे आपण म्हणू शकतो. सर्वसाधारण मनुष्य जो आहे, ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, हा निकाल कुणालाही आवडलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही नार्वेकरांचा या ठिकाणी त्यांचा पुतळ्याचं दहन करून आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच शेवटी विजय होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आज जरी त्यांनी कितीही जल्लोष साजरा केला असेल, फटाके फोडले असतील, पेढे भरवले असतील, परंतु तो आनंद हा त्यांचा क्षणभंगूर असणार आहे, थोड्या दिवसापुरता आहे. या येणाऱ्या तुम्ही आत्ता इलेक्शन लागू द्या किंवा ऑक्टोबरमध्ये लागू द्या, विजय हा महाविकास आघाडीचाच होणार आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा होणार आहे, हे मला आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं आहे. कारण की हा जो काही निकाल लागलेला आहे हा न्यायव्यवस्थेच्या विरोधातला निकाल आहे आणि आम्ही सु उद्धव साहेब हे सुप्रीम कोर्टात जातील, तिथं नक्कीच त्यांना न्याय मिळणार. हे संपूर्ण जगात हा विषय गाजलेला आहे. त्याच्यामुळे या नार्वेकरांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
वैशाली ताई, तुम आगे बढ़ो.